परत एकदा तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत. आणि आज काय झालं माहिती आहे, मी सकाळीच व्लॉग चालू केला होता, पण मी दुसरा व्हिडिओ पोस्ट करत होते, तर ते एडिटिंग वगैरे झालं, ते पोस्ट केला, पण चुकून चुकून माझ्याकडनं हा व्हिडिओ डिलीट झाला, म्हणजे झाला पूर्ण सकाळपासूनच पूर्ण डिलीट झालं. तर म्हटलं ठीक आहे जाऊ दे, आता आता नवीन सुरुवात करावी. तर सुरुवात केली आणि श्री स्कूलवरनं आली, श्रीच्या बाबाच गेले होते आज घ्यायला, मी गेले नव्हते तिला सोडायला गेले होते.
काय बनवलं बाबाला?
तर आत्ता चला मग मी दाखवते ती काय काय करते. उद्या सुट्टीच आहे त्यामुळं आरामात झोपली नाही आहे दुपारी, काय नाही टाईम आहे. आणि ह्या दोघांचं बघा स्कूलवरून आले, झोपून मला वाटलं झोपल, अजिबात नाही. बाबाला भांडे खेळायला शिकवते, मला वाटलं होतं झोपी जाईल, पण अजिबात नाही. भांडे खेळ बघा,
दादा खाला दादा दादा खाला मुमू खाल्ला
पकडणी पकडते. कुणाला खायला देते?
बाबा
नको रे मला रे.
बाबाला दिलंय. आक पातीलाच म्हणलं खा बाबा खा,
नाही खाऊ नको.
हं?
नाही पीठ पीठ ते खा.
का प्लेटमध्ये खाव.
प्लेट मध्ये खायचं, पातील्यात खायचं नाही, बाबाला समजत नाही.
सॉरी सॉरी. चम्मच चम्मच.
नाही
आता आता कसं खाऊ मी?
नाही खात.
समज शोधते बोलताना दिलं खायला.
ये इतना बड़ा छोटा नहीं है.
इस
खाला ते खायचे.
अरे मस्त डाळ भात केलाय, तर या मग जेवायला. वाजलेत आणि कार्टून तर आज झोपलेलं आहे लवकर, साडेचार चारला झोपली. मी पण झोपली होती, मी आता जस्ट उठले, तोंडात पाय धुतलं, माझं आवरलं आणि सागर पण हॉलमध्ये झोपले. तर मग म्हटलं त्यांना कुणाला उठवायला नको, आधी चहा करते, चहा झाल्यानंतर सागरला उठवते, का आता हिला उठवणार नाही, जरी उशीरपर्यंत रात्री जाईल तर उद्या तिला सुट्टी आहे, त्याच्यामुळं नाही उठवत तिला. आता चहा दूध तापायला ठेवलंय, दूध तापायला ठेवलंय, चहा बनवायचा आहे. पूर्ण लॉक्स शूट केलता खूप शाळेत जाताना श्री हे सगळे भांडे मी लावले सकाळी, आता रात्री सगळे घासले होते, तर अख्खा लॉक्स माझ्या एका चुकीमुळे डिलीट झाला. इतकं वाईट वाटतंय ना, खूप वाईट वाटते मला. अगं खरं तुम्हाला माहीत नाही, शूट करायचं एवढं छोट्या छोट्या गोष्टी शूट करतो आपण आणि अचानक डिलीट झाला ना, खूप वाईट वाटतं. तर ठीक आहे, एकदा चूक झाली परत अशी होणार नाही माझ्याकडनं, म्हणजे नाही का, हे मी काळजी घेईन. एका साईडला चहा ठेवलाय आणि आता दोघाला चहा घेते आणि नाही भाताचा कुकर लावते का तर भात जास्त लागतो श्रीमुळं पण आणि आम्हाला पण श्री खूप जास्त आवडतो. तर चपाती नाही तर भाकरी थोड्या वेळाने टाकल. लवकरच स्वयंपाक करायला लागले का तो परत रील्स वगैरे काढायला गेलं ना तर मग टाइम जातो आणि त्यानंतर मग श्रीला भूक लागते. मग त्यापेक्षा लवकर आता चहा ठेवलाय तोपर्यंत नाही का डाळ तर आहे तर भात कुकर लावून घेते. भात लावला म्हणजे भात नाही तांदूळ लावलाय <laughs> आणि चहा प्यायचा. श्री तर अजून उठलेली नाहीये, तर म्हटलं श्री उठल्यानंतर मी तिला डायरेक्ट परत नाही का दूधच प्यायला देईन, आता चहा देत नाही तिला. आता छान झोपली आणि असं उद्या सुट्टी असल्यामुळे मला इच्छा होईना तिला उठवायची. एकदा उठवलं तर ती म्हणली मम्मा मला झोपू दे, मग म्हटलं ठीक आहे झोपली तर झोपून द्यावा थोडा वेळ. त्यानंतर दूध प्यायला देईल मग थोड्या वेळाने तिला मी संध्याकाळी तर नाहीतर उठल्यानंतर नाश्ता करत ब्रेड खाईल नाहीतर बिस्किट नाहीतर चहा डाळ काहीतरी भात डाळ भात वगैरे काहीतरी खायचं. तर उठा हा जरा चहा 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 प्यायला उठा ना, डोक्याला कशाचं टेन्शन आलंय. अयो डोळे तरी उघडून चहा प्या.
चालले.
लाईट आली. <laughs>
बाहेर निघल्यावर लाईट आली.
हा, लिफ्ट बंद होती, आम्ही पायऱ्यावरतून जाणार होतो, पण तोपर्यंत आधीच लाईट आली. इकडून इकडून जायचंय, लिफ्ट आली, चालू होते. एक मिनिट, आपण लिफ्टने जाऊ, ठीक आहे? चल इकडे.
इकडं जाऊन.
हा. <laughs>
आम्ही बी येणार आहात तरी पण. कोण आलं? स्टार आले स्टार. व्हिडिओ काढू? कशाचा व्हिडिओ काढू? वरती करू? स्टार दाखवू सगळ्यांना. दाखवलं दाखवलं दाखवलं. छान आहे छान आहे. हा स्टार दिसले दिसले सगळ्यांना दिसले. साठी शर्ट घ्यायला आलो होतं तर तिथं श्रीला पाणी प्यायचे म्हणून मी पाणी घ्यायला बाहेर गेले होते.
एक शर्ट चॉईस करायला एवढा वेळ गेला, बापरे. एक शर्ट घ्यायचे म्हणलं किती घ्यायचे, same to same shirt double double try करत होते. थोडासा डिफरंट होता पण खूप वेळ गेला. त्यांना कुठलं घ्यावं तेच समजत नव्हतं आणि मी तर खूप वैतागले, श्री पण वैतागली होती की बाबा बाबाचं कधी होतंय आणि आम्ही कधी घरी जातो. बाबा पटकन आवर बोलली, मला पाणी प्यायचं. मग मी तिला पाणी वगैरे आणून दिलं आणि त्यानंतर ती शांत बसली. मग कुठला चॉईस केला, हा हातामधला चॉईस केला होता. तर त्यानंतर म्हणलं चला आता घराकडे निघू. घरा
त्यांना घेऊन जायचं का शेजारी उभा राहिला तुमच्या? त्याला शेजारी उभं राहायला घेऊन जायचं का?
हम्म. येत आहे का?
<laughs>
घरी येता येता मोकळी यावं काही इच्छा झाली नाही. खूप दिवसातनं बाहेर गेलतो, मग इथला वडापाव आम्हाला खूप आवडतो आणि टेस्ट तर खूप छान आहे. मग घेतला.
इमलीची चॉकलेट घेतली ह्या माकडाने, ऐकत नाही, लगेच चालू होते.
आजू आजू खाता आजू.
अजून खायचं, अजून नाही भेटणार आता.
हम्म, घेतलं बाबा.
पेन्सिलचा बॉक्स त्यासाठी चालले होते नाही का, पेन्सिल आणि मला चॉक पाहिजे होते श्रीला नाही का, रोज थोडंसं थोडंसं काहीतरी शिकवायला, तर घेतले. आता घरी चाललो. श्री
पूजेसाठी फुलं घेतली.
शॉपिंग केली. शॉपिंग म्हणजे असं काही केलं नाही, मी नाही केली, सागरने केली. थोडं घर सामान घेऊन आलो. चल ना बाळा, चल. किडा, हा किडा, किडा ना काय, स्पायडरमॅन खा जाएगा.
ये तेरे को खा जाएगा, आजा अंदर चल.
चलो चलो चल,
स्पायडरमैन है. वो पकड़ लिया, पकड़ लिया, चलो चलो चलो, भागो भागो भागो.
भागो जल्दी, भागो जल्दी जल्दी.
आ गया, आ गया, आ गया.
ये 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 ना तिला.
चल आम्ही चाललो.
ये ये ना किला, त्याला त्याला काय घरी घेऊन जाते का?
ये ना गेला काय घरी घरी घेऊन जाऊ त्याला.
ये. हा.
हम्म, तुला खाऊन टाकीन ते.
नाही.
हम्म, सांगू त्याला खायला.
आ ये ये. गेला का?
का गेला
का खाली गेला?
का ना
घरी घेऊन जायचं त्याला?
हा.
घरी घेऊन जाऊन काय करायचं?
भाजी करायची त्याची खायला.
हा. हा.
अरे
काय चावल मध्ये टाकायचा?
हा.
हम्म.
<laughs>
खाली खाली.
नाही, किड्याला हात नसतो, चावत असतो तो, नको आपल्याला तो.
खाली खाली. काय खोलला?
तू काढून दाखव मला, चल.
टेस्ट एक नंबर टेस्ट आहे ह्याची.
तू काढून दाखव मला, चल.
हा ओके.
मी करते खात खातो खात खाते.
हा नाही, ए काढून दाखव मग मला.
इथे बस तू होतं.
हा इथं बसते मी. हा
ओके इथे बस.
अगे श्री,
हा हा शिकव मला.
तुला थांबतो.
हा
असं करायचं.
हा, श्री मम्माला शिकवायला लागले.
हा
असं करायचं.
हा
हा
असं करायचं. हा.
मोठी मोठी लाईन काढ.
लागेल.
हा मध्ये लाईन काढ, एक ए काढायला लागली.
हा
इथे इथं आडवी लाईन मार, स्लीपिंग लाईन काढ इथं.
हे काय होणार ह्याला?
A for apple.
हा हा.
श्रीनीनं आज फर्स्ट लेटर लिहिलं, म्हणजे ए लिहिलं होतं. मी तिला एकदा समजून सांगितलं ए कसं लिहायचं, तर ए तिनं लिहिलं. तर म्हटलं तिच्या हाताला धरून नाही का जे ए बी सी डी लिहावं, मग मी तिच्या हाताला धरलं आणि परत तिच्यासोबत म्हणत म्हणत मी नाही का सगळे लेटर लिहित होते. तर श्रीनं म्हणजे असं एकदम समजून सांगितलं तर खूप लक्षात ठेवते. मग तिला घेतलं, एचपर्यंत ए बी सी डी काढली, त्यानंतर काय मूड नव्हता. तर मग बाबा मी तुला दाखवते, बाबा मी तुला दाखवते म्हणत तिचं असा मूड गेला. का तर तिचं पाच दहा मिनटं अभ्यासाचा मूड राहतो, त्याच्यानंतर नाही. तर ठीक आहे म्हणलं, झालं. त्यानंतर चॉकच हरवला माझ्याकडनं. तर म्हणलं जाऊ द्या आता. तर मला भांडे वगैरे घासायचे होते.
ला?
नाही नाही, इथनं म्हणजे मारायला येते म्हटलं की सोडते.
हा मग ते करते.
थांब थांब मी आले तुझ्याकडे बघते, थांब.
श्री ओरडते इकडं, मम्मी मारते म्हणून. बघा मम्मी तिकडे काम करते. काय झालं श्री, काय झालं? काय झालं बाबा, काय झालं, काय झालं, काय झालं?
आले.
मम्मी आली का? का करते मम्मी?
मा पकड.
का कोणाला मारू?
माने. मम्मीला.
का मारू मम्मीला?
मम्मी माती.
तुला मारते मम्मी? का मारते?
मम्माले.
श्री कुठे गेली? तुझ्याकडे बघते. श्री कुठे? श्री देव का देव खटके देव, अभ्यास करत नाही.
<laughs> हा?
मला म्हणते मी श्री श्री नाहीये, मी श्री नाहीये. कोण आहे मग?
कोण?
कोण आहे श्री? कुठे आहे आमची? आमची श्री कुठे?
बुटे बुटे बुटा बुटा.
तू भूत आहे होय, भूत आहे होय तू. चालू आहे श्रीचा. डी फॉर डॉग.
हे कुठे हे?
बघ नीट नीट शोध, नीट शोध, डॉग कुठे? डी फॉर हा वाव.
हे काय?
बाकीचे कुठे टाकलेत काय माहित, शोधावं लागते.
थांब थांब दादा.
आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करू. तुम्ही सर्वांनी पूर्ण व्हिडिओ जर वॉच केला असेल तर मनापासून खूप सारं thank you. तर आपला आजचा व्हिडिओ इथेच एंड करू. पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटू. Bye bye, good night.